Audio Jungle. Audio Jungle.
हक्काच्या घराच्या शोधात असणाऱ्या अनेकांसाठीच mhada आणि सिडकोच्या वतीने राबवण्यात येणारे गृहप्रकल्प मोठ्या मदतीचे ठरतात. खिशाला परवडणाऱ्या दरात आणि कर्जाचा फार बोजा न देता सामान्यांना शहरात किंवा शहराला लागूनच असणाऱ्या क्षेत्रांमध्ये विविध सोयीसुविधांसह ही घरं उपलब्ध करून दिली जातात. अशाच घरांच्या शोधात असणाऱ्यांसाठी आता mhada आणि सिडकोच्या वतीने काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात येत आहेत, ज्याचा फायदा घर घेण्यासाठी इच्छुक असणाऱ्या अनेकांनाच मिळणार आहे. सोडतीत समाविष्ट असणारी आणि विक्रीविना उपलब्ध असणारी घरं आता म्हाडाकडून मास बुकिंगच्या माध्यमातून सवलतीसह इच्छुकांसाठी उपलब्ध करून देणार आहेत. म्हाडाच्या कोकण मंडळाकडून यासंदर्भातील निर्णय घेण्यात आला आहे. म्हाडाच्याच पावलावर पाऊल ठेवत आता सिडकोनेही सोडतीव्यतिरिक्त विविध प्रकल्पांमधील उर्वरित घरांच्या विक्रीसाठी पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. परिस्थितीचा यथासंग विचार करून याबाबत पुढील निर्णय घेतले जाणार असल्याची माहिती सिडकोच्याच व्यवस्थापकीय संचालकांनी या प्रतिष्ठित वृत्तसमूहाशी संवाद साधताना दिली. घर खरेदीत मिळणार सवलत. विरार येथे म्हाडाच्या कोकण मंडळाची जवळपास 5,000 घरं विक्रीसाठी उपलब्ध आहेत. अशा परिस्थितीत एकाच वेळी 100 घरांची नोंदणी करण्यास समर्थ असणाऱ्या शासकीय अथवा खाजगी संस्थांना घराच्या दरात 15 टक्क्यांनी सवलत देण्यात येणार आहे. म्हाडाप्रमाणे आता सिडकोकडूनही प्रकल्पातील सोडतीतून उरलेल्या घरांची याच धर्तीवर विक्री करण्यासाठीची तयारी केली जात आहे. साधारण गेल्या 4 वर्षांमध्ये सिडकोच्या वतीने नवी मुंबईतील विविध भागांमध्ये जवळपास 25,000हून अधिक घरं उभारली, पण त्यातील 8,000 घरांची विक्री मात्र अद्याप झालेली नाही. भविष्यातील प्रकल्पासाठी विविध उत्पन्न गटाच्या अनुषंगाने सिडकोकडून 86,000 घरांचं बांधकाम हाती घेण्यात आलं असून त्यापैकी 40,000 घरांचं बांधकाम शेवटच्या टप्प्यात असूनही सिडकोच्या या घरांना मिळणारा प्रतिसाद मात्र काहीसा कमी झाल्याचा पाहायला मिळत आहे.
सोलापुरातील विविध भागातील flat, shop, open plot, row houses यासारख्या विविध प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आजच ॲबिलिटी कन्स्ट्रक्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.